नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवमहापुराण आयोजन समिती आणि कन्हान नवरात्र गरबा महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानं संकट चतुर्थी महोत्सव निमित्त सिद्धिविनायक गणेश मंदिरामध्ये एकवीस जानेवारीपासून बारा दिवसपर्यंत विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शिवमहापुराण समिती कन्हानद्वारे रविवारी दिनांक एकवीस जानेवारी मंगल कलश यात्रा गणेश मंदिर समोरील कैलासधाम मंदिर येथून काढून शेकडो महिला डोक्यावर कलश घेऊन श्री राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांचे सुंदर पात्र रथामध्ये मनमोहित करत यात्रा राष्ट्रीय महामार्गाने गांधी चौक ते गहू हिवरा चौकसह आदी विविध मार्गानं परिसर भ्रमण करून यात्रेचं मंदिरात समापन करण्यात आलं. यात्रेचे भाविकांनी ठिकठिकाणी प्रसाद वितरण आणि फुलाच्या वर्षानं जोरदार स्वागत केलं. रविवारी एकवीस जानेवारीला कैलासधाम येथे शिव महापुराण महात्म्य वृंदावन उत्तर प्रदेश येथील अकरा वर्षीय देविका दीक्षित यांनी सुमधुर वाणीने सुरू करून विविध कथेचा कार्यक्रम आणि रविवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारीला रुद्राभिषेक हवन पूर्णाहुतीने शिवमहापुराणाचे समापन करण्यात आले. सोमवारला गणेश मंदिरात एकशे एक किलो तिल्ली लाडूचा महाभोग, हल्दी कुमकुम आणि वाण कार्यक्रम करून सायंकाळी महाआरती आणि प्रसाद वितरित करण्यात आले. मंगळवार आणि बुधवारला देशभक्ती आणि धार्मिक गीतांवर आधारित गायन आणि नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्या स्पर्धेमध्ये एकूण बहात्तर स्पर्धक सहभागी झाले, ज्यामध्ये गायनातील दहा स्पर्धक आणि नृत्यातील तीस स्पर्धकांनी अंतिम फेरी गाठली. चुरशीच्या स्पर्धेत आर्मी पब्लिक स्कूलची चिमुकली गायिका अंशिका पेडीमार या गायनात सरताज घोषित करण्यात आली. सोलो डान्समध्ये आरती बेले, समीक्षा वानखेडे हिला सरताज घोषित करण्यात आले. जोडीमध्ये दिया आणि देवांशी झाडे आणि गटात डी हॅकर्स यांना मुकुट व बक्षीस देऊन सरताज घोषित करण्यात आले. गुरुवारला विशाल भंडारा महाप्रसाद वितरण करून बारा दिवसीय महोत्सवाची सांगता करण्यात आली. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ पावनकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.